राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी सतरा फेब्रुवारी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पहिलीच बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर pik vima परतावा प्राप्त होण्यास सुरुवात. जिरायत पिकांसाठी तेरा हजार सहाशे रुपये, बागायत पिकांसाठी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी छत्तीस हजार रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप सुरू. पाणीसाठ्यात झपाट्याने घट. राज्यात सतरा धरणे तळाला, मराठवाड्यात अठ्ठावीस टक्केच साठा. निर्यात बंदीतही देशातून कांदा तस्करी, दराअभावी शेतकऱ्यांचे हाल, तस्कर मात्र होताहेत मालामाल. मागणी वाढल्याने द्राक्ष दरात सुधारणा. ऊस गाळप कासवगतीने, वेळेत तोडणी होईना, शेतकरी अस्वस्थ, चार कारखाने बंद. राज्यात उन्हाळ्याची चाहूल, उन्हाचा चटका अन उकाडा कायम, थंडी गायब. बांबू लागवडीसाठी सांघिक प्रयत्न करा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. बांबू टास्क फोर्सची पहिली बैठक. रब्बी हंगामात चारा पिकांवर भर. पुणे विभागातील चित्र, यंदा एक लाख सहासष्ट हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी हेक्टरवर पेरणी. राज्यात लसूण चार हजार ते तीस हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, ह्या होत्या शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. रोजची रोज बातम्या जाणून घेण्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.